जय काडसिद्ध. काय माहितीये योगेश्वर इथे गीतेमध्ये सतरावा अध्याय ना, त्यामध्ये वाणीचं तप म्हणजे आपल्या वाचेचं तप समजावतायत. अहो तप म्हणजे काय? एक शिस्त, एक डिसिप्लिन, कळलं ना? तपामध्ये म्हणजे अगदी काय ध्यानधारणा करूनच बसायला पाहिजे असं काही नाही. एक शिस्त लावायची, एक एक अशी शिस्त लावायची, एक डिसिप्लिन, डिसिप्लिन ज्याला म्हणतो ना, शिस्त. शिस्तीने वागायचं, शिस्तीने जगायचं. मग आता बघा ते आणि त्याच्या संदर्भात जे म्हणतात वाणीचं, वाचेचं तप म्हणजे आपल्या बोलण्यावर सुद्धा संयम असायला पाहिजे, कळलं ना? आणि हे वाचेचं तप कसं आहे, त्यांनी काय म्हटलंय बघा, अन्न अनुद्वेगकरं वाक्यम सत्यम प्रियहितं च यत् स्वाध्यायाभ्यसनं चैव वाङ्मयं तप उच्यते. काय म्हटलंय बघा. आता जो म्हणजे आता एखाद्याला उद्वेग करणारा असं काहीतरी शब्द बोलायचे नाही, म्हणजे कटू शब्द बोलायचे नाही, कठीण शब्द कोणाला बोलायचं नाही, कळलं ना? आणि बोलताना प्रिय बोलायचं, त्याच्या हिताकार हितकर असं असेलच बोलायचं, कळलं की नाही? हितकारक. आणि भाषण कसं असावं? यथार्थ असावं. म्हणजे जसं आपण अनुभव करतो की नाही, मनाने आपण अनुभव करतो किंवा इंद्रियाने आपण अनुभव करतो, बस तसंच आचरण छान सुंदर, म्हणजे यथार्थ भाषण ठेवायचं कोणाबरोबर बोलताना. उगाच कोणाला तोडून बोलायचं नाही, उगाच कोणाला रागावून बोलायचं नाही. अलीकडे मी बघतो काही वडीलधारी माणसं झाली ना, तिथं जरा त्याला अहंकार आला, मग तो छोट्या भावानं वाटेल ते बोलतो, कळलं ना? सगळ्यांसमोर त्याचा अपमान करतो. असं असं कधीच करायचं नसतं. जेव्हा आपण ग्रुपमध्ये बसतो ना, सगळ्यांमध्ये आपण बसतो, त्यावेळेला आपण दुसऱ्याचाही मान राखायला पाहिजे, कळलं ना? म्हणजे त्याला काहीतरी वाईट वाटेल, उद्वेग येईल अशा प्रकारचं वाच्य वाचन आप म्हणजे वाक्य आपल्याकडून उच्चारलं जाता नाही, कळलं की नाही? आणि दुसरं कसं असतं, हो प्रिय बोलायचं आणि हितकारक बोलायचं, कळलं? आणि आज काय झालंय माहिती आहे, हितकारक बोलणाऱ्यांची संख्या फार कमी झालेली आहे. ते का आपल्या लहान मुलं असतात ना, लहान मुलांच्या हिताचं काय असेल, कळलं ना? त्या आपल्याला त्या त्या पद्धतीने त्यांना समजावून सांगता आलं पाहिजे ना, कळलं ना? आणि पुन्हा कसं असतं, आता वेद आणि शास्त्र, आता मी वेदशास्त्र का म्हटलं जातं, कारण वेदांमध्ये सगळं ज्ञान आलेलं आहे. मग ते प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने ते समजावून सांगतो, हा भाग वेगळा, पण मूलभूत ज्ञान जे आहे ते वेदांमध्येच आहे. आणि वेदांमधून ते कोणीतरी अभ्यास करतो, म्हणजे आपण पंचमहायज्ञात पाहतो की नाही, मग त्यांनी अभ्यास केल्यानंतर तो त्याचं विवरण करायला लागतो, कळलं की नाही? म्हणजे वेदशास्त्रांमध्ये जे काय सांगितलंय आणि परमेश्वराचं नाव काय, कळलं ना? आणि मग नामजपाचा अभ्यास, कळलं? आणि परमेश्वराचं नाव घेण्यामध्ये मजा काय येते बघा.
म्हणजे आपल्याला नामस्मरण करायचं आहे ना, मग मग देवाचंच नाव का घेऊ नये? म्हणजे त्या देवाच्या संदर्भात, कारण देव हा आपला अंतर्यामी आहे आणि अंतर्यामी असल्यामुळे त्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये पहिल्यापासून प्रेम आहे, असतंच. कळलं ना? फक्त आपण विसरतो. तो हा अंतर्यामी भगवान आहे, त्याचं जेव्हा आपण नामस्मरण करायला सांगतो, कळलं की नाही, नामजप वगैरे वगैरे करायला लागतो. आणि मग कसं होतं, आपली वाचा आहे ना, वाचा आपण बोलताना मधुच बोल, प्रियच बोलणार, कुणाला लागेल असं आपण बोलणारच नाही आहे. का बोलायचं बोलताना? मग आपण पुन्हा म्हणतो ना, ओम कर्णेभी शृणुयाम देवहा भद्रम, म्हणजे माझ्या कानाने मला काही चांगलंच ऐकायचं आहे, माझ्या वाचेने मला चांगलंच बोलायचं आहे, असंच आपण मंत्र म्हणतो की नाही? कळलं की नाही? म्हणजे आपली चांगलं ऐकण्याची, चांगलं बोलण्याची इच्छा असते. आणि हा जो भाग आहे हा वाच वाचेचं तप म्हटलंय. तप म्हणजे डिसिप्लिन हो, शिस्त म्हणा ना. शेवटी आपण शारीरिक तप म्हटल्यानंतर काय, कुठे ते अगदी आणि गुडघ्यावर चालायची जरूर नाही आहे, कळलं ना? किंवा ते आपले कोणीतरी हे वरती असा हात करून चाल चालून दाखवतात ना, तसं चालायची जरूर नाही आहे. तशा पद्धती आसनं पण करायची जरूर नाही आहे. फक्त छान सुंदर बोलायचं, कळलं ना? सगळ्यांना आवडेल असं बोलायचं, प्रिय बोलायचं, कळलं ना? क आणि कोणाला उगाच कशाला कटू बोलून दुखवायचं, कळलं ना? मग ते त्याच्या मनात पण राहतं ना. आणि जेव्हा आपण चार माणसांसमोर त्याचा अपमान करतो तेव्हा त्याला काय वाटतं, किती लागतं? तो व्यक्त करत नाही, पण ते आपण त्याला लागलेलं असतं. तो मनात ठेवून राहतो, अमुक अमुक व्यक्ती मला असं असं बोलली होती. तर आपल्याला ह्यातून दूर राहायला पाहिजे. आणि म्हणून आपण हे ज्याला आपण वाणीचं तप म्हणतो, बोलण्याचं शब्द शब्द प्रियच बोलायचं. म्हणून मी एकदा म्हटलं होतं बघा, विचार हीच असे वाक्याची जननी आणि संयम त्यावरी सुंदर साज चढवी. विचार विचारानेच बोलायचं, कळलं? आणि संयमाने बोलायचं, संयमाने बोलायचं. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, हे त्यांनी वाणीचं तप, वाचेचं तप म्हणून श्रीकृष्ण भगवान समजावतायत समजावतायत. हे सगळं समजावण्याचं कारण काय? कोणीतरी समजावं लागतं ना हो, कळलं की नाही? आपण समाजामध्ये वावरतो, मग वावरताना कसं वावरला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी श्रीकृष्ण भगवंताने भगवद्गीतेमध्ये जसं ज्ञानाबद्दल सांगितलंय तसं आचरणशास्त्र सुद्धा समजावलेलं आहे. आणि हे आपल्याला लक्षात घ्यायलाच पाहिजे. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.